नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना दिनांक 1 जानेवारी 2000 पासून 2% DA वाढ लागू करण्यात आलेली आहे. आता परत माहे जुलैची DA वाढ लागू करण्यात येणार आहे आणि ही वाढ आहे 3% असणार आहे. केंद्र सरकारच्या कामगार विभागामार्फत नुकतीच ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक जाहीर करण्यात आले आहे. यानुसार माहे जून महिन्यापर्यंत निर्देशांक जाहीर करण्यात आले असून त्यामुळे जुलैची DA वाढ निश्चित झाली आहे. जानेवारी ते जून महिन्यापर्यंतची ऑल इंडिया निर्देशांकाची आकडेवारी पुढीलप्रमाणे पाहूया. बघा आता जानेवारी 2025 143.2 AICPI होता. नंतर फेब्रुवारी 2025मध्ये 142.8, मार्च 2025मध्ये 143, एप्रिल 2025मध्ये 143.5, मेमध्ये 144 आणि जूनमध्ये 145. वरील आकडेवारीनुसार केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना माहे जुलैची DA वाढ 3% इतकी असणार आहे, ज्यामुळे एकूण DA हा 55%वरून 58% इतका होणार आहे. तर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी म्हणजे ऑगस्ट महिन्यामध्ये आपल्याला म्हणजे या महिन्यात आपल्याला जो आपला महागाई भत्ता आहे तो सुद्धा 2%ची वाढ होणार आहे आणि तो सुद्धा 55% होणार आहे. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.